बऱ्याच वेळा तुम्ही घातलेल्या स्वच्छ धुतलेल्या शर्ट किंवा ड्रेस अथवा साडीला विचित्र कुबट वास येतो. त्यामुळे चार चौघात आपल्याला खजील व्हायला होतं, कारण कपडे स्वच्छ धुतलेले जरी असले तरी त्यातून वास येतो. खरं तर जर कपडे खूप वेळ साबणाच्या पाण्यात भिजवलेले असतील अशा वेळी कपड्यांमधून विचित्र वास येऊ शकतो. हा वास बरेच दिवस जात नाही, पण जर कपडे धुताना त्यात काही फॅब्रिक सेंटेड लिक्विड सोडा टाकला तर दुर्गंधी येत नाही. प्रामुख्याने पावसाळ्यात ही समस्या अधिक जाणवते, कारण पाऊस आणि दमट हवामानामुळे कपडे लवकर सुकत नाहीत. अशा वेळी काही लिक्विड वापरून हा प्रश्न सोडवता येऊ शकतो. यासाठीच जाणून घेऊयात काही असे डिटर्जंट्स. एक, सुगंधी डिटर्जंट. कपड्यांचा वास चांगला येण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे सुगंधित डिटर्जंट. बाजारात उपलब्ध असलेल्या सौम्य सुगंधी डिटर्जंटची निवड तुम्ही यासाठी करू शकता. यासाठी कपडे धुण्यापूर्वी पाण्याने भरलेली बादली घ्यावी. आता कपड्यांनुसार सुगंधित डिटर्जंट त्याच्यामध्ये घाला. त्यात कपडे भिजवा आणि अर्ध्या तासानंतर कपडे धुवा. यामुळे तुमच्या कपड्यांना चांगला वास येईल. दोन, फॅब्रिक सॉफ्टनर. यासाठी तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुत असाल तर त्यात एक टेबलस्पून फॅब्रिक सॉफ्टनर टाका. एक बादली पाण्यात अर्धा चमचा फॅब्रिक सॉफ्टनर मिसळा आणि धुतलेले कपडे पंधरा मिनिटे भिजवा. नंतर कपडे पिळून ते कोरडे करा. तीन, बेकिंग सोडा. अनेक वेळा डिटर्जंटने कपडे धुतल्यानंतरही वास जात नाही. अशा परिस्थितीत कपडे धुण्यासाठी डिटर्जंटमध्ये थोडासा बेकिंग सोडा पाण्यामध्ये मिसळा. असं केल्याने तुमच्या कपड्यांमधून येणारा दुर्गंध निघून जाईल आणि त्यांना चांगला वास येऊ लागेल. चार, व्हिनेगर. यासाठी कपडे धुण्यापूर्वी कपडे कोमट पाण्यात व्हिनेगरसह भिजवावेत. उदाहरणार्थ अर्धा कप कोमट पाण्यामध्ये अर्धा कप व्हिनेगर मिसळा आणि त्यात कपडे अर्धा तास भिजवा. पाच, लेव्हेंडर पाणी. जर तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुत असाल तर मशीनमध्ये एक टेबलस्पून लेव्हेंडर पाणी घाला. त्याचप्रमाणे हाताने कपडे धुताना कपडे धुतल्यानंतर एक चमचा लेव्हेंडर पाणी बादलीच्या पाण्यामध्ये मिसळा आणि त्यात कपडे पंधरा मिनिटं भिजत ठेवा. असं केल्याने तुमच्या कपड्यांना अजिबात दुर्गंध येणार नाही. अशाच नवनवीन टिप्ससाठी my Mahanagar Maniniला नक्की सबस्क्राईब करा.